प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पाटोदा येथे श्रमदानातून स्वच्छता अभियान. श्री संत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांचे उत्तराधिकारी जगद्गुरू स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली काल रविवार अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रात श्रमदान अभियान राबविण्यात आले. या निमित्ताने त्याचाच एक भाग म्हणून येवले तालुक्यातील पाटोदा गावात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. स्वच्छता अभियानास सकाळी सात वाजेपासून तीर्थराज रामेश्वर मंदिरापासून सुरुवात झाली व संपूर्ण मंदिर परिसर, सभामंडप, विठ्ठल रुक्माई मंदिर, दत्त मंदिर, राम मंदिर, शनी मंदिर, दोन्ही स्मशानभूमी स्वच्छ करून एक आदर्श निर्माण केला. तसेच जय बाबाजी भक्त परिवाराच्या सदस्यांनी ग्रामस्थांना स्वच्छता अभियानाचे महत्त्वही पटवून दिले. यावेळी जय बाबाजी भक्त परिवार व भाविकांनी मोठ्या संख्येने श्रमदान अभियानात सहभाग नोंदवला. तसेच पाटोदा ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी व पाटोदा येथील ग्रामस्थ हे देखील स्वयंस्फूर्तीने या स्वच्छता अभियानात सहभागी झाले. यामुळे या स्वच्छता अभियानाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, पाटोदा.